जुगारान तुफानच होते का सलग?
त्यात बदललं नाही, काय नाही.
होय.
ड्रायव्हर बी नाही, बैल बी नाही बदलली.
बैल नाही. मित्रांनो बघा, सलग 3 वर्ष जे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं मैदान संपन्न होतं, ते म्हणजे पुसेगावकरांचं हिंदकेसरी मैदान.
जमायच्या पुसेगावला?
200, 300, 250.
जास्तीत जास्त.
आता गाड्या लय जमते त्या.
आता किती जमतात?
आता हजार गाडी पुसेगावाला.
होय. पुसेगावला 10,000.
आणि आता 2 लाख होतो या.
2 लाख.
कोण असायचं?
पंच असायची, गावची बी असायची, कवा 10 गावची 10 बी घ्यायची.
हा, 10 गावची 10 घ्यायची.
बैल बाजार भरला होती, बैलाची दावणी सोडली आणि त्यात पळवली गाडी. चाकुरी नाही, तास नाही, काय नाही. एक नंबर केला.
एक नंबर.
वशिलावरती काय पाहिली बरं धान्य बसायचं, काय नाव तिचं?
खताळा, आबाजी, आबाजी खताळा.
आबाजी खताळांची गाडी तुमच्याकडे यायची?
याची इथं पळायला. आणि ती सकाळचं उठलं म्हणजे शिंग वाजवायचं आणि गाडी तारून आणून दावायचा गावाला.
ऊस सस्ताय होती. 65 रुपये टनानं ऊस गेलता.
65 रुपये.
तर हे आमची आपली जगात माहिती द्या.
बरं, जगात.
लागते.
मित्रांनो, निश्चित बाबा म्हणतात की आमची जगात माहिती द्या. बैलगाडी शर्यत क्षेत्राला तुमची आता माहिती झाली.
नाही नाही, अजिबात नाही.
काय नाही?
बिलकुल नाही. उलट प्रेमानं अगदी त्या बैलांना खाद्य चारणार, वैरण चांगली घालणार, पाणीचं वेळ पाहणार, तिथं पद्धतशीर करणार अगदी.
सगळी घरची.
विरोध अजिबात नाही. साथी भाऊ आम्ही अगदी एका एका जीवानं.
होय, साथी भाऊ एका
एका जीवानं चालणार.
बघायला बाहेरनं माणसं यायची का इथे गावात तुमच्या?
येत होती. लिंबूची.
लय मासे यायची.
होय, कोण कोण यायचं?
भगवान दादा.
भगवान दादा यायचं का?
हो.
काय म्हणायचं भगवान?
दोन बाऱ्याला तो बैल बघायला एखाद गेला बैल.
कोण, भगवान दादा आलतो?
हो.
काय म्हणाल मग दादा?
ते बैल एक आमचा पळाय, त्यांच्या बैलाबरोबर पळायला नेला होता.
बर बर कुठला नेलता?
सज्या.
संजय, बर.
चांगला पळत होता बैल, पण एक बारी एकात न्यायसाठी आलं होतं. जीप भरून गाडी माणसं आणली, गाडी ताणून धावली इथं. आणि आमच्या वडिलाला विचारलं म्या, देता का बैल, आपण दुसरी दोन बैल घेऊ.